ठाणेकरांचे सरकारी कार्यालयातील हेलपाटे कमी करण्याच्या दृष्टीने ठाणे प्रादेशिक परिवहन कार्यालयाने एक अत्याधुनिक, सोपी आणि संपर्कविरहित सेवा सुरू केली आहे. आरटीओ ठाणे संवाद या नावाचा WhatsApp चॅटबॉट आता 8369532705 या क्रमांकावरती उपलब्ध असून या प्लॅटफॉर्मवरून वाहन चालकांना घरबसल्या परवाना नूतनीकरण, पत्ता बदलणे इत्यादी काही निवडक सेवांचा लाभ घेता येणार आहे. शासकीय काम म्हटलं की अनेकांच्या कपाळावरती आट्यापिट्या पडतात. कामापेक्षा मनस्ताप अशी परिस्थिती होते. मात्र याला छेद देण्याचा प्रयत्न ठाणे प्रादेशिक परिवहन कार्यालयाने घेतला आहे. राज्य सरकारच्या 100 दिवसांच्या 7 कलमी कृती आराखड्याअंतर्गत अत्याधुनिक सेवा उपलब्ध करून दिली आहे. आता डिजिटल युगाच्या बरोबरीने कार्यालय काम करत असल्याचा एक प्रत्यय नवीन सेवेद्वारे समोर आला आहे. प्रादेशिक परिवहन अधिकारी हेमांगिनी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली बनवलेल्या या चॅटबॉट सेवेच्या माध्यमातून नागरिकांना संपर्कविरहित चालक परवाना संबंधित सेवा सहज आणि जलद मिळणार आहे. हे तंत्रज्ञान माहिती तंत्रज्ञान आणि कृत्रिम बुद्धिमत्ता यांच्या मदतीने विकसित करण्यात आलं आहे. या सुविधांमुळे कार्यालयात चकरा न मारता मोबाईलवरूनच परवाना सेवा पूर्ण करता येणार असल्याची माहिती उपप्रादेशिक परिवहन अधिकारी रोहन काटकर यांनी दिली आहे.
देण्यात आलेली आहे.